होतं. आणि या ठिकाणी आता दादा पाहू शकता. दादा, तुम्हाला काही बोलायचं आहे का?
मला एवढंच बोलायचं आहे की अनेर नदीचे पाणी हे एवढं स्वच्छ आहे आणि अगदी स्वच्छ म्हणजे की एवढं स्वच्छ आहे की फिल्टर पाण्यापेक्षा सुद्धा हे पाणी स्वच्छ आहे.
खरंच आहे, खरंच आहे.
हो, खरं आहे.
म्हणजे निसर्गाची देण आहे दादा,
याच्यात निसर्गाची देण आहे. याच्यात जे तुम्ही पैसे टाकून दिले ते सुद्धा ते स्पष्टपणे तुम्हाला सांगू काही हां
तरी ते स्पष्टपणे दिसू शकतं. कॉईन आहे का दादा तुमच्याकडे? कॉईन वगैरे आहे का? कॉईन, पैशांचा कॉईन. हा आहे बघा, हे टाकून बघू आपण.
टाकून पहा.
बघा दादा, हे बघा पाच डॉलर.
आणि
हां टाका दादा,
हां, हे पहा, मी आता हा कॉईन टाकतो टाकतोय.
इकडं पुढं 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 आहे, पुढे या दादा इकडं. तर पाहू शकतात खरंच बघा दादा, इतकं स्वच्छ पाणी.
ते अनेर नदीचे पाणी तर स्वच्छ आहे, परंतु अनेरचे गोटे, अनेरचे गोटे म्हणजे अनेरचे दगड हे एवढे फेमस आहेत की आजसुद्धा मी इकडे त्यांना असं म्हणतो की अनेरचे गोटे. आता हा दगड जवळजवळ सातपुड्या पर्वतामधून वाहून येतो आणि याला एक आता एक चिक.